राष्ट्रसंत आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या 33व्या स्मृतिदिनानिमित्त जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये महावीर फूड प्रॉडक्ट्सच्या वतीनं बडजाते व चुडीवाल परिवाराच्या वतीनं आयोजित मोफत किडनी विकार तपासणी शिबिराचं उद्घाटन झालं. याप्रसंगी महावीर बडजाते, अशोक चुडीवाल, अक्षर बडजाते, डॉक्टर प्रकाश कांकरिया, माणकचंद कटारिया, अनिल मेहर, डॉक्टर आशिष भंडारी, तज्ज्ञ डॉक्टर गोविंद कासट, डॉक्टर प्राजक्ता पारधे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार अनिल मेहर यांनी मानले. या शिबिरात 150 रुग्णांची मोफत किडनी विकार संबंधी विविध तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरासाठी जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या विविध भागातून रुग्ण आले होते.
किडनी विकार तज्ज्ञ म्हणून काम बघतात अशा डॉक्टर मिसेस पारदे त्यांनी आत्ताच नुकतेच Maharashtra University of Health Science यामधून फेलोशिप केलेली आहे आणि त्या फिजिशियन व सरांना ॲसिस्ट करतात किडनी विभागामध्ये. तर त्या दोघांचंही मी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. ज्या परिवारामुळे हा कॅम्प आपल्याला शक्य झाला आहे, असे या शिबिराचे आयोजक जे आहेत महावीर फूड प्रोडक्टचे श्री महावीरजी बडजाते व श्री अशोक शेठ चुडीवालजी व त्यांचा पूर्ण परिवार यांच्या अर्थसहाय्यामुळेच आपण हा शिबिर घेऊ शकलो. या परिवाराचंही मी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो आणि महावीर फूड प्रोडक्टचे जे दोन्ही पार्टनर्स आहेत बडजातेजी आणि चुडीवालजी यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
28 मार्च म्हटलं की आनंदऋषी हॉस्पिटल या आरोग्य मंदिरामध्ये आनंद ऋषी महाराजांच्या स्मृती प्रित्यर्थ एक आरोग्य शिबिराची मालिका आपण चालवतो. आज इथे आपण बघितलं एक सुरुवातीला एक 25 वर्षापूर्वी या आरोग्य मंदिराची उभारणी सुरू केली आणि संपूर्ण समाज जैन सोशल फेडरेशनच्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर जोडला गेला. आणि पाहता पाहता आता आपण पाहिलं की सुरुवातीला 100 बेडचं हे प्लॅन केलेलं हॉस्पिटल आज 250 बेडपेक्षाही जास्त संख्या येथे झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा आज इथे रुग्ण उपचारासाठी येतात. कारण आपण पाहिलं बडजाते किंवा चुडीवाल परिवार जो आहे, असे सगळे जे परिवार आहेत ते आम्हा जैन सोशल फेडरेशनच्या सर्व कार्यकर्त्यांना जोडले गेले. आणि पाहता पाहता तिथे मटन मार्केट किंवा स्लॉटर हाऊस होणार होतं तिथे परिवर्तन होऊन आरोग्य मंदिराची उभारणी आज तिथे होत आहे. आणि याला कारण गुरुदेवाचे आशीर्वाद आहेत, पण समाजाचाही जो पाठिंबा आहे त्यामुळे हे होत आहे.
आज आपण पाहिलं की हार्ट सर्जरी म्हणा, त्या काळामध्ये आज 20 एक वर्षापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रात फक्त मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबादही होत नव्हती, पण आपल्या इथे सुरू झाली. आज आपण बघतोय की आनंद ऋषी नेत्रालय या माध्यमातून आपण रोजचे 100 डोळ्यांचे ऑपरेशन करतोय आणि हाही एक मोठा विक्रम आहे. या सगळ्या गोष्टींमुळे आज आपण बघतो की आनंद ऋषींचं जे नाव आहे आणि आदर्श ऋषी महाराष्ट्राचं जे स्वप्न आहे ते जैन सोशल फेडरेशनच्या कार्यकर्त्यांना उभारी देतं. आणि आपण आता पाहताय की भगवान महावीर युनिव्हर्सिटीची उभारणी आपण आता सुरू केली, मागचं एक वर्ष झालं जवळपास, आणि अतिशय वेगाने तोही प्रकल्प उभा राहत आहे. त्यालाही समाजाचा खूप मोठा पाठिंबा आहे आणि हा भारतातला एकमेव असं शैक्षणिक आणि आरोग्य प्रकल्प उभा राहतो. त्या सगळ्या या शिबिराच्या माध्यमातून डॉक्टर कासटजी आहेत, डॉक्टर पारधे मॅडम आहेत आणि डायलिसिस विभाग आहे. या डायलिसिस विभागमध्ये आज आपण बघतो की आज नगर, बीड या आजूबाजूच्या जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं डायलिसिस सेंटर आपण इथं उभारलेलं आहे आणि मोफत डायलिसिस आपण खूप लोकांना करून देतो. खूप लोकांना आयुष्यभर ते किडनीच्या आजारामुळे काही डायलिसिस ट्रीटमेंट घ्यावी लागते. हाही एक मी पुण्याचा भाग म्हणतो, पण मला खात्री आहे हे पुण्यच नाही तर समाजाला बरोबर घेऊन केलेलं एक महत्त्वपूर्ण कार्य आहे. आज मी चुडीवाल आणि बडजाते परिवाराचं मनापासून इथे स्वागत करतो आणि आजच्या शिबिराचं जे उद्घाटन त्यांच्या हस्ते आम्ही करू शकतो याचे परमभाग्य आम्ही समजतो. धन्यवाद.
32 डायलिसिस स्टेशन्स आहेत. या डायलिसिस स्टेशन्समध्ये दररोज साधारणतः 75 ते 80 डायलिसिस आपण करतो. गत 5 वर्षामध्ये आपण 1.25 लाखापेक्षाही जास्त डायलिसिस आनंद ऋषीजी या संस्थेमध्ये केलेले आहेत. असे फार बोटावर मोजण्याइतके संस्था आहे देशभरामध्ये जिथे एवढ्या प्रमाणामध्ये डायलिसिस होतं. आनंद ऋषीजी डायलिसिस सेंटरमध्ये आपण हेपॅटायटिस बी म्हणजे पांढरा कावीळ, हेपॅटायटिस सी म्हणजे पिवळा कावीळ या दोन्ही पद्धतीच्या पेशंटला विलगीकरून त्यांच्यासाठी स्वतंत्र मशीन नेमलेले आहेत आणि त्याच्यावरती डायलिसिस करतो आपण. हे जिल्ह्यातील एकमेव ठिकाण आहे जिथं या पद्धतीच्या पेशंटला आपण सुविधा उपलब्ध करून देतो. आनंद ऋषीजी डायलिसिस सेंटरमध्ये आपण दर्जेदार सर्व्हिस देण्यावर जास्त भर देतो. त्यामुळे आपल्याकडे जो डायलिसिससाठी वापरला जाणारा पाणी आहे RO water, तो अतिशय उच्च दर्जाचा असतो, त्याला अल्ट्रा प्युअर वॉटर म्हणतो. दर महिन्याला आपण त्याची तपासणी करतो व शास्त्रीय पद्धतीने तपासणी केली जाते व शासनाच्या लॅबमधून त्याला सर्टिफाय केलं जातं. प्लस ज्या मशीन्स आहेत त्या जर्मन तंत्रज्ञानाच्या असून आणि आपण जो डायलिसिस यूज करतो, म्हणजे जी किट असते ती सुद्धा आपण जर्मन तंत्रज्ञानाची वापरतो. त्यामुळे डायलिसिस पेशंट यांना सुखदायक अनुभव मिळतो व चांगल्या पद्धतीचा डायलिसिस होतो. या व्यतिरिक्त नेफ्रोलॉजी डिपार्टमेंटमध्ये आपण ICUमध्ये डायलिसिस करणे, स्लो लो इफिशियन्सी डायलिसिस करणे, प्लाझ्मा फेरेसिस करणे, चारकोल हिमोपरफ्युजन करणे आणि नुकतंच आपण पेरिटोनियल डायलिसिस, म्हणजे जे पेशंट फार कमी वयाचे आहेत त्या लोकांना हिमोडायलिसिस करणं शक्य होत नाही, अशा पेशंटला आपण पोटाचे डायलिसिस करतो. ते सुद्धा भारताचे जे शासकीय योजना आहे आयुष्यमान भारत, या योजनेअंतर्गत आपण डायलिसिस करतो. आमचं विजन आहे की भविष्याच्या काळामध्ये आपण इथे CRRT, kidney प्रत्यारोपण या गोष्टीचा सुद्धा इथे इंट्रोडक्शन करूया व कॉमन पब्लिकला, जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना ही सुविधा उपलब्ध करूया. जसं ज्ञानेश्वर माऊलीने म्हटलं आहे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म पावो, जो जे वाचील तो ते जावो प्राणीधर. या तत्वावरती जैन सोशल फेडरेशन व आनंदऋषी हॉस्पिटल कार्यान्वित आहे आणि शांतपणे ऐकल्याबद्दल फार फार आभार.
चरणी कोटी कोटी वंदन. आम्हाला आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये हे शिबिर घेण्याकरता जो तुमच्या खारीचा वाटा याच्यामध्ये सहभाग व्हावा याकरता जे आम्हाला त्यांनी बोलवलं आणि ते खारीचा वाटा उचलण्यात आम्हाला त्यांनी जे प्रोत्साहन दिलं त्याबद्दल मी आनंद ऋषी हॉस्पिटलचे सर्व जैन सोशल फेडरेशन सर्व ट्रस्टी त्यांना शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर आम्हाला ही सेवा करण्याची त्यांनी सुविधा द्यावी, हे सवलत द्यावी ही विनंती करतो.
या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे की योग या ठिकाणी आपल्याला आजार होऊ नये यासाठी सुद्धा सकाळी 5:45ला योगाचा क्लास आनंदऋषी ब्लड बँकेत खाली असतो. आपल्याला आजारच होऊ नये यासाठी आनंदऋषी हॉस्पिटल एकमेव असं हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी त्याची हॉस्पिटलच्या सुरुवातीपासून सुरू आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे शिबिर घेतले जातात की आपल्याला आजार होऊ नये. तर या ठिकाणी जे नातेवाईक असतील त्यांच्याबरोबरचे जे पेशंट बरोबरचे जे असतील ते सकाळी 5:45ला आपल्या शेजारी ब्लड बँकेत रोज सकाळी 5:45ला क्लास असतो. कारण आपल्याला आजार होऊ नये, कारण आपण आजार झाल्यानंतर हॉस्पिटल आहे, परंतु आनंद ऋषीचं जे कार्य आहे ते आपल्याला आजार होऊ नये त्यासाठी झाल्यावर आनंद ऋषीच्या.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.